जालन्यात मराठा क्रांती मोर्चाची पत्रकार परिषद. प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांना तातडीने अटक करून राजद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी. औरंगजेबाची कबर हटवून मराठ्यांचा इतिहास पुसण्याचं काम सरकार करत असल्याचा मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप. प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांना अटक करून त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा, अन्यथा जालना जिल्ह्यासह राज्यभर आंदोलन करण्याचा निर्णय मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने घेण्यात आला. जालन्यात आज पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही मागणी केली असून शुक्रवारी जालना येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून सोमवारी चोवीस तारखेला जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको करून आंदोलनास सुरुवात करणार असल्याचा इशारा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने देण्यात आला आहे. दरम्यान औरंगजेबाची कबर ही केंद्र सरकारच्या पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत येत असून औरंगजेबाची कबर या खात्याच्या संरक्षणमधून वगळावी, उगाच महाराष्ट्राला वेठीस धरून कायदा सुव्यवस्था बिघडण्याचे काम करू नये असं देखील यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय.
शिवद्रोही प्रशांत कोरटकर आणि त्यासारख्या व्यक्तीला ज्या पद्धतीने राज्य सरकारकडून संरक्षण दिलं जाते, कायद्याचं त्याचं संरक्षण संपल्यानंतर, न्यायालयीन संरक्षण संपल्यानंतर त्याला अटक केली जात नाही. आणि यापूर्वीही इतर महामानवाबद्दल असेच बोललेले त्यांनाही त्या काळामध्ये काही शिक्षा झाली नव्हती. त्यामुळे हा प्रकार वाढत चालला आहे. म्हणून याच्या विरोधात आम्ही एकवीस तारखेला कलेक्टर ऑफिस समोर धरणे आंदोलन करतोय, चोवीस तारखेला जिल्ह्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करतोय आणि संपूर्ण राज्यभर हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की महापुरुषाचा अपमान करणाऱ्याला राज्य सरकार जे संरक्षण देत आहे ते मान्य नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, या सगळ्याचा या विचारसरणीने अपमान केला सातत्यानं आणि राज्य सरकार त्यांना संरक्षण देत आहे, विशेष संरक्षण देत आहे. काल बेलची मुदत संपली, कोल्हापूर कोर्टानं जामीन नाकारला, तरीही कोरटकरला अटक केली जात नाही. याचाच अर्थ राज्य सरकारमध्ये जे मित्र आहेत आणि ते संरक्षण देते, म्हणून राज्य सरकारवर दबाव आणण्यासाठी त्याला तातडीने अटक झाली पाहिजे आणि त्याच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, यासाठी आम्ही आंदोलन या ठिकाणी करतो.
कबर उघडण्याची जी मागणी होती त्याला
ही जी कबर आहे औरंगजेबाची, ही रणरागिणी तारा राणी ज्यांनी साडेसात वर्ष औरंगजेबाच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामध्ये संघर्ष केला, लढाया केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकही किल्ला त्यांनी औरंगजेबाला जिंकू दिला नाही आणि चोबाजूने त्याला घेरून इतका जर्जर करून टाकला की त्याला नगरमध्ये शेवटच्या घटका मोजावं लागल्या, तो दिल्लीपर्यंत जाऊ शकला नाही. त्याची ती निशाणी आहे मराठ्यांच्या शौर्याची, रणरागिणी तारा राणीच्या शौर्याची, जे एक मराठी मुलकातली महिला सर्व सत्ता देशाला कशी गाडू शकते त्याची ती निशाणी आहे. आणि ही मराठ्याच्या शौर्याची निशाणी मिटवण्याचं काम हे सरकार यामधून करतंय, त्याला आमचा विरोध आहे. आणि जर सरकारला हे करायचंय तर राज्यातलं वातावरण न बिघडता, समाजा समाजामध्ये भांडणं न लावता माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन ती कबर उखडली पाहिजे. किंवा मी त्यांना कायदेशीर मार्ग सांगितलाय की तेवीस चोवीस ला केंद्र सरकारनं अठरा अशा संरक्षित साईट ह्या वगळलेल्या आहेत, कायद्यानुसार तो कायदाही मी या ठिकाणी सांगितलाय. तर राज्य सरकारनं केंद्राकडे तातडीने या ठिकाणी ठराव पाठवावा आणि ए एस आयच्या कलम पस्तीस अन्वये त्या कबरीचं संरक्षण काढावं आणि घटनात्मक न्यायिक मार्गानं ती कबरीचं जे काय करायचं त्यांना ते त्यांनी करावं. त्याला विरोध असायचं कारण नाही, कारण हे घटनेचं आणि कायद्याचं राज्य आहे. पण बेजबाबदार पद्धतीने राज्याच्या लोकांना वेठीस धरून मुख्यमंत्री जे करू पाहतायत त्याला आमचा विरोध आहे. आणि मराठ्याच्या शौर्याचं जे काही स्मारक आहे, रणरागिणी तारा राणीचं शौर्याचं जे स्मारक आहे, हे या ठिकाणून काढणं हे मराठा इतिहास बदलण्याचं पाप आहे. आणि ते पाप देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजित पवार आणि त्यांचं सरकार करत आहे, असा आमचा त्यांच्यावर जाहीर आरोप आहे.